काही मंडळींबद्दल नाईलाजणं चांगलं बोलावं लागतं भाग पाडतात साधारणपणे मग अशी म्हटल्याप्रमाणे की निवृत्त झाल्यानंतर वाईट बोलायचं नसतं म्हणजे अशी खूप मंडळी असतात नाईला जास्त इथं आतमध्ये औंढे गिळताना कडू वाटत असतं पण चांगलं बोलावं लागतं असेही समारंभ मी उपस्थित होतो त्याच्याबद्दल चा चांगलं बोलावं लागलं त्याच्यानंतर मी जाऊन आंघोळ केली <coughs> चंद्रकांत वयाचा मी नेहमीच गैरफायदा घेऊन मी चंद्रकांतला नेहमी आरे तुरे करायचो माझं कुठलंही वैयक्तिक काम माझं कधीच नव्हतं चंद्रकांतबरोबर आणि बाकीचं काम मी त्याला सांगायची गरज नव्हती त्याच्या आधी त्यांनी सगळंच केलं होतं वहिनीला आत्ता मी म्हटलं तर मला चंद्रकांत कानात सांगत होता की आईनं घरी मापट ठेवलेलं आहे उंबरठ्यावर आज बायको ते वलांडून आज जाणार आहे कारण पहिल्यांदाच सा माझ्याबरोबर संसार करायला तिला वेळ मिळणार आहे <laughs> मी म्हटलं शंका म्हणजे ते शक्य कितपत आहे मला माहिती नाही आहे पुण्यांदा वलांड बाई ग पण तरी सुद्धा हा काय हातात गावणारा माणूस नाही आहे बरं का <laughs> केवळ स्वतःचं गाव किंवा स्वतःची माणसं चंद्रकांत दळवी या मंडळी या माणसाला कधी कोणी त्याची जात धर्म कधी विचारला नाही अतिशय मनापासून ज्यानं सगळंच तुम्हा माझ्यासाठी जे केलं दुर्दैवानं आपल्याकडे हल्ली जातीचं जरा जास्तच चाललेलं आहे मला नाही आठवत आजपर्यंत रामदास तुम्ही कधी मला विचारली का रे जात एक मी एक कलावंत ही माझी जात आहे आणि भूमिकेनुसार मी कधी वैश्य असतो कधी क्षत्रिय असतो कधी ब्राह्मण असतो कधी दलित असतो आणि ते गरजेचं आहे मग अशी तुम्ही ज्यावेळी म्हणालात की नाही नाना गावागावात जाऊन त्यांची दुःख जोपर्यंत त्यांची दुःख समजून आपल्याला घेता येत नाहीत तोपर्यंत ती तुमच्यासमोर नाटकातून किंवा चित्रपटातून मी दाखवू शकत नाही नाहीतर माझी ही चार भिंतीमधलीच दुःख असतील आणि मी तीच तीच तुम्हाला पुन्हा दाखवत राहीन आणि मग तुम्हाला त्याचा येईल जोपर्यंत दुःखाची आणि सुखाची व्याख्या बदलत नाहीत तोपर्यंत मला असं वाटत नाही की कलावंत म्हणून मला काम करण्याचा अधिकार आहे ती रोज बदलत राहिली पाहिजे शहरातला असताना माझी दुःख आणि शेतकऱ्यांचे नामच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जेव्हा भेटलो त्यावेळीची दुःख ह्या दुःखाची परिभाषा पूर्णपणे बदलली गेली आज नटसम्राट करायचं झालं तर मी वेगळ्या पद्धतीनं करेन कारण मला त्यांची दुःख कळली नटसम्राटाचं दुःख हे चार भिंतीमधलं होतं आणि हे आमच्या उघड्यावरचं आबाळाखालचं दुःख जे शेतकऱ्यांचं आहे आणि ते तू जाणलंच चंद्रकांत त्याच्यासाठी अतिशय हिरिरीनं काम केलंस तुझ्या बाजूला तुझ्यासारखी मंडळी तू तयार केलीस आडमुठी होती त्यानं बदललंस मला असं वाटतं की हे सगळ्यात कठीण काम होतं शासकीय सेवेमध्ये राहून अशा पद्धतीनं आणि निस्पृह सावली मागणारी ती गोष्ट मला आठवते तुला किती आमिष दिली असतील मला माहिती आहे तुझ्यासारख्या अधिकाऱ्याला पूर्ण जग जिंकल्यानंतर सिकंदर ज्यावेळी घोड्यावर जात होता भारतामधून आणि एका आदिवासी एरियातून जाताना एक लंगोटी लावलेला एक म्हातारा बसला होता सकाळी ऊन खात घोड्यावर बसलेला सिकंदर त्याच्या बाजूला जाऊन उभा राहिला म्हटला अरे काय ही तुझी दैन्यावस्था मी जगज्जेत आहे तुला काय पाहिजे ते माग म्हाताऱ्यानं त्याच्याकडं पाहिलं त्याला म्हणालं की मला तू नेमका कोण आहेस माहिती नाही पण मी सकाळचं ऊन खातोय तू जिथं उभा आहेस त्यामुळे सावली पडते ते ऊन मला मिळत नाही ते माझ्या वाटणीचं ऊन आहे तेवढं मला मिळते तेवढं तसा हा माणूस त्याच्या वाटणीचं ऊन घेत राहिला आणि दुसऱ्यानं सावली देत राहिला मला खरंच तुझ्याबद्दल म्हणजे मी वयानं लहान आहेस म्हणून आरे तुरे तुला नमस्कार करणे एवढंच थकलेली माणसं रिटायर्ड होतात तुझीही सुरुवात आहे तू कधी थकणारही नाही आहेस तुला कसली अमिषं नाही आहेत इतकी छान पत्नी आहे मुलं आहेत असा परिवार आहे तुझा अजून काय लागतं जगायला आणि कुठेतरी आपलं एक नेहमीच मी गणित मांडतो की कि किती वर्ष आपण ऐंशी काम करेपर्यंत ऐंशी त्यातली अडसष्टच सरली माझी राहिली आता कुठं बारा त्या बारा वर्षामध्ये म्हणजे याहीपूर्वी मला कधी म्हणजे माझं भांडण सगळ्यांशी आहे बरं शत्रुत्व कोणाशी नाही आहे आणि ती भांडणं करायलाच पाहिजेत नाही तर मार अळणी होऊन जातं सगळंच गडगड गडगड नाही ते जमणार आपल्याला शक्य नाही कुठंतरी भची बाराखडी आली तर ती यायला पाहिजे याच्यामध्ये कु ह्याच्या तोंडात कुठला अदबा शब्द शब्दसुद्धा नाही तो सतत हसत असतो मगाशी म्हटल्याप्रमाणे कोणीतरी की प्रत्येक गोष्टीला किती शांतपणे उत्तरं देतो रे बाबा कसं काय शक्य आहे मला भांडल्याशिवाय झोप येत नाही रे नाही खरं सांगतो सतत काहीतरी गचांडी धर्मान गुडधर्म म्हणजे ह्या स्वभावानुसि मी पन्नास वर्ष आमच्या ह्याच्यामध्ये कसा टिकलो याच मला आश्चर्य वाटतं तोंडामध्ये शिव्या गचांडी त्यांना काय का वाटेल ते बरं गमत असे गावखेड्यामध्ये राहिलेलो इंग्लिश पाचवीमध्ये सी डी सुरू झालं त्यामुळे इंग्लिशची बोंब त्यामुळे कॉलेजमध्ये जेजेस्कोलाफॉटमध्ये बाकीची मंडळी इंग्लिशमध्ये काहीतरी तर नी नीट पल्ले पडायचंच नाही त्यामुळे असं वाटायचं विरोधी बोलते की काय त्यामुळे आधीच काय रे ये काय म्हणतं हां काय बोललं यायला या या काय समजतं काय उगाचंच कारण इन्फिरिअरिटी कॉम्प्लेक्स इतका होता की त्याच्या आधी मारायचं म्हणजे आपल्याला वाटायचं आपण त्याच्यापेक्षा बरे आहोत उघाचंच अतिशय वात्रटपणा फालतूपणा होता हे आत्ता कळतंय मला नाही इंग्लिश येत कुठे बिघडलं काय नाम फाउंडेशनला इंग्लिश यायलाच नको आहे ज्यावेळी काही येत नव्हतं म्हणून नाम फाउंडेशन सुचलं नाही तर कुठे सुचलं असतं आणि त्याच्यासाठी तो, तो आमचा माख्या आमचा हो हे माख्यामुळं झालं खरं सांगतो त्यांनी मला मी चेक दिले त्याच्यानंतर त्याला मी म्हटलं बाबा हे तू डिस्ट्रीब्यूट कर आपण कुठेतरी चला माझी जबाबदारी संपली मी काहीतरी माझ्याकडचे पैसे दिले त्यांना ते चेक पोचले कुठेतरी आपला सुखावतो कुठेतरी इगो मी केलेलं आहे बाबा शांतपणे मी झोपेन तो म्हणला सर आपण असं करूया का सर म्हटलं काय रे माग्या सुरुवातीचे काही चेक आहेत का नाही ते तुम्ही द्या सर म्हटलं बरं नाईलाच असतो मी गेलो ज्यावेळी बीडला तिथे एका वेळी दोनशे विधवा मुली पांढरं कपाळ घेऊन बसलेल्या ते पाहिल्यानंतर असं लक्षात आलं की हे काम न संपणार आहे हे आपण कधीच थांबू शकत नाही आणि मग तिथून आमची सुरुवात झाली पण ह्याला खरा कारणीभूत हा आमचा मकरंद आहे तुम्ही त्याचं एक उलटसुलट काहीतरी जे नाटक आलेलं आहे तुम्ही जरूर पहा इतकं अप्रतिम त्यांनी तो विषय मांडलेला आहे आणि काय काम करतो मुलगा खरं सांगतो मी परवा ते नाटक पाहिलं त्याला मी म्हटलं माक्या खूप काहीतरी शिकवून गेलास प्रत्येक गोष्ट रडून आपण कशी नटसम्राटमधला टू बी ऑर नॉट टू बी किंवा कोणी घर देतं का घर हे बोलत असतानाचा ते तात्यासाहेबांची पुण्याई म्हणून ते लोकांना छान आवडलं पण मकरंदनी परवा केलेला त्यातला तो पाहिल्यानंतर असं वाटलं अरे बापरे हा माझ्या कितीतरी पुढं गेलेला आहे आणि अशी ही जी आजची मुलं आहेत त्यांच्या जाणीवा इतक्या सहज आहे तो सगळीकडे फिरत असतो अजून त्याची ती नाळ तुटलेली नाही आहे त्या गावाशी तुझं तसंच आहे की रे शासकीय सेवे सेवेमध्ये राहूनच तू तेच करत राहिलास ती नाळ असणं हे सगळ्यात महत्वाचं ती तोडून टाकायची नाही हाच खरं तर तुझा सन्मान नाही आम्ही कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी इथे आलेलो आहोत तुझा सन्मान करण्याची आमची ताकदही नाही कारण तुझं काम इतकं मोठं आहे काय सन्मान करणार आम्ही प्रत्येक जणू प्रत्येकजण हे वेगवेगळ्या पद्धतीने जे तुला बोलत होते तुझ्या पदावर राहून किती माजुरडा माणूस असायला पाहिजे तो नाही खरं अशा पदाला पोचलेला माणूस प्रत्येक ग कुठेतरी येतोच हो डोक्यामध्ये कुठेतरी जातच की माझ्या मला मी अतिशय हळूच विचारलं म्हटलं आबाशिवाय तू अजून कोणाकडे राजकारणाकडे होतास का तो म्हणला नाही बाकी कुणा शक्यही नव्हतं आणि आबा मी जाणीपूर्वक आम्ही मित्र होतो इतका सुंदर माणूस होता आबा आमचा साधा सरळ इतका तुझा मित्र असण्याच्या लायकीचा खूपच कमी असतात राजकारणामध्ये असतं नसतातच <laughs> असं नाही असतात काही फक्त वानवा जास्त असते फुटाणे कसे नाव घेऊन बोलतात आम्हाला नाव घेऊन बोलता येत नाही नाही खरं नाही तो खरं सांगतो कारण काय होतं माहिती आहे का तो प्रत्येक तुमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये ही एक पाच पंधरा पंचवीस माणसं त्यांना सला ठोकायला पाहिजे असं आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये एक लिस्ट असते असते की नाही असते ना हे ह्यांना तुडवायला पाहिजे आणि अगदी दुर्बळ माणसाच्याही मनात असते त्यामुळे काय होतं की एखादी दंगल बिंगल झाली तर भाजीला गेलेलं असताना मुळ्याची भाजी आणि इकडे तिकडे बघत एक दगड कारण तो आजचा जो सगळा जो असा तुंबलेला असतो ना तो बाहेर यावा लागतो मग ती एक दगड मारल्यानंतर फुटणारी काच आणि तो आवाज मला कुठेतरी माझ्या नपुसकत्वावर कुठेतरी एक पांघरून घालतो प्रत्येकाच्या मनामध्ये एक लिस्ट असणारच कदाचित कोणाच्या लिस्टमध्ये मी सुद्धा असेल पण नाही शक्यता आहे पण ते बोलत नाही आपण सतत वाटतं नाही ह्याला उडवायला पाहिजे ह्याला तुडवायला पाहिजे पण मग ते आपण का नाही करत त्याच्यासाठी बंदूकच लागतं अशातला भाग नाही त्याच्यासाठी दगडच लागतो अशातला भाग नाही त्यांना निवडून देऊ नका माणसा गणिक निवडून द्या पक्षागणिक निवडून देऊ नका खरं सांगतो खूप छान माणसं असतात तो किती छान काम करणारी असतात पण काय मगाशी कोण म्हणलं पाच वर्ष नारायण तू सांगितलंस ना रामदास पाच वर्ष तर निवडून दिल्यानंतर कोणी सांगितलं होतं की आमच्या वाटेला तुम्ही जाऊ नका मग तुमच्या ते जे तू सांगितलंस ना खरं <laughs> ती जातच नाही रे तू कशाला म्हणतोस ती जातच नाही तू वाटेला तुमच्या पन्नास वर्ष पाणी नसलेल्या नदीला आता तिथे वॉटर स्पोर्ट्स चालू आहेत पलीकडे बोटीनी जावं लागतं ते आपण केलं नाही ते सगळ्यांनी मिळून केलं मी माझं नेहमीच म्हणणं आहे ना आमच्या संदर्भात सुद्धा अडखळत कोणी चालत असेल तर बोट द्या नीट चालायला लागलं की हलका बोट काढून घ्या नाहीतर कपाळ मग खांद्यावर घेतलं की मग <laughs> तस <करा> <laughs> ते तसं नाही करायचं आमच्या विजयाबाई ज्या आहेत त्यांच्या संदर्भात मी बोलत असताना एक दिवस मी म्हणालो होतो की रंगमंचावर आल्यानंतर ही माझी म्हणायला बाई पण आई आमची आम्ही अडखळत असतानाच आमचं बोट धरलं आमची मूट अशी वळलेली होती आम्ही चालायला लागलो ला ला, रंगमंचावर कुठेतरी आम्ही दुडदुडायला लागलो ला, नीट चालतोय धडपडक बंद झालं आमच्या नकळत त्यांनी कधी बोट काढून घेतलं ते आम्हाला माहितीच नाही पण आमची मूठ वळलेलीच राहिली आम्हाला सतत वाटलं की त्यांचं बोट आमच्या मुठीत आहे त्यामुळे आजसुद्धा पडण्याची भीती वाटत नाही तसं तुझं तू निवृत्त झालेलं नाही आहेस आमची मूठ अशीच वळलेली राहणार तुझं बोट कायम आमच्या हातात आहे त्यामुळे तू असंच छान काम करत राहशील एकच आहे की कुठल्याही कामासाठी नामच्या माध्यमातून असेल एरवी कधीही असेल बोलवलंस आम्ही आहोत ही मंडळी आहेतच मगाशी सांगितल्याप्रमाणे हे संयोजकच हो आहेत त्यामुळे तुम्ही सगळे मी इथे आल्यानंतर पहिल्यांदा बाल्कनी भरलेली आहे थिएटर भरलेलं आहे पुरुष नाटक ज्यावेळी मी करायचं दत्तबा दत्तोबा माझ्या प्रत्येक पुरुष गायकवाड प्रत्येक पुरुषच्या प्रयोगाला याचं विठ्ठल मणियार दत्ता असं भरलेलं नाटकासाठी आणि मी पहिल्यांदा खरंच पाहतो एक शासकीय अधिकारी रे त्याच्यासाठी इतकी मंडळी तिथे उभी आहेत बाहेरी आहेत <laughs> हात आम्ही जोडायचे रे बाबा खरं सांगतो तुला आता आज सत्कारच आहे तुझा सांग काय देऊ <laughs> काय देऊ तुला सांग मग माग ना जाहीरित्या माग मग की <laughs> <laughs> नाही सांगतो मी थोरलाही का नाही तुझ्यापेक्षा नाही ना काही नको नाही असं काही नाही पूर्वी काय होतं आहे का एक विस्की होती एक पंजाबी आमचा सरदार जी होता लंडनला तर त्याच्याला त्याच्याकडे कोणी गेल्यानंतर आज कॅपी वगैरे म्हटल्यानंतर तो कोण हो को न पिणार का नाही कुछ नाही तर त्यांनी बाटली काढली त्या बाटलीचं नाव तर कुछ नाही <laughs> नाही खरं त्याच्याकडे येणारा ज्यावेळी म्हणायचा कुछ नाही त्यांनी स्वतः स्कॉच विस्की काढली त्या बाटलीचं नाव कुछ नाही तर म्हटलं तू मागितले ना कुछ नाही पे आता तसं तू म्हणलं काही नको ते काय नको नाही ते सांगणे अमकं काय नको नाही तर काढून दाखवतो काही नको <laughs>